आज आपण अजिबात गहू न भिजत घालता किंवा गव्हाचा चीक न काढता, पापडखार किंवा सोडाही न वापरता पांढरी शुभ्र तळून तीन चार पटीने फुलणारी अशी मस्त खुसखुशीत कुरडईची रेसिपी बघत आहोत. ही कुरडईची रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे. एकदा करून ठेवलेल्या ह्या कुरडया आपल्याला वर्षभरासाठी खाता येतात. बनवायला जेवढ्या सोप्या आहे ना तेवढ्या चवीला सुद्धा मस्त अशा ह्या कुरडया लागत असतात. नमस्कार, मी सुरेखा आणि Devdarshan Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग मस्त अशा या कुरडईच्या रेसिपीला सुरुवात करू. आता ही कुरडई करण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा किलो रेशनचा जाड तांदूळ घेतलेला आहे. रेशनचा नसेल तर तुम्ही कुठलाही जुना तांदूळ घेऊ शकता, कोलम वगैरे असं यानुसार. घेतलेला तांदूळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तीन ते चार पाण्याने हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी घेतलेला तांदूळ हा रेशनचा आहे म्हणून त्यामध्ये पाणी घालते. तांदूळ हा काळपट असतो म्हणून चार ते पाच पाण्याने हा तांदूळ मी स्वच्छ धुवून घेते. बघू शकता चार ते पाच पाण्याने तांदूळ धुतलेला आहे. त्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी हे भरपूर टाकायचं आहे, म्हणजेच तांदूळाच्या दुप्पट. तांदूळ हा भिजत ठेवायचा आहे. यावरती झाकण ठेवते. दोन दिवस हा तांदूळ भिजून घेऊ. दोन दिवस तांदूळ भिजत असताना एक वेळेस दिवसातून यावरचं पाणी आपल्याला काढायचं आहे आणि नवीन पाणी यामध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे दोन दिवस करायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी हे तांदूळ मी आता तुम्हाला दाखवते. तिसऱ्या दिवशी तांदूळ काढून घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा तांदूळ भिजलेला आहे. नखाने जर का दाबला तर असा लगेच तुकडा होतो. आता हा भिजत घातलेला तांदूळ पुन्हा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तांदूळ हा धुवून घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपल्याला वाटायचा आहे. तर तांदूळ वाटण्यासाठी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. मोठ्या जारमध्ये अशा प्रकारे हा तांदूळ आपल्याला टाकायचा आहे. आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला लावून अगदी फाईन असा बारीक दळायचा आहे. तांदूळाची प्युरी टाकण्यासाठी पसरट मोठं पातेलं घ्यायचं आहे. बघू शकता अगदी बारीकच वाटायचं आहे, अजिबात चरचर असा हा दळायचा नाही. तांदूळ हा भिजलेला असतो ना, त्यामुळे छान असा तो वाटला जातो. हे वाटून घेतलेलं मिश्रण पातेल्यामध्ये काढत घेते. तशाच प्रकारे राहिलेला तांदूळ सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. त्यामध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि बारीक असा छान दळून घ्यायचा आहे. तुम्ही जर का जास्त प्रमाणामध्ये करत असाल तर जी ओलं दळण्याची चक्की असते ना त्यावरून सुद्धा दळून आणू शकता किंवा घरी सुद्धा अशा प्रकारे हा तांदूळ तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्येच दळू शकता. तांदूळ हा भिजलेला असतो ना त्यामुळे जास्त दळायला सुद्धा मेहनत लागत नाही. अगदी झटपट हा चीक अगदी छान असा बारीक दळला जातो. सगळा अर्धा किलो तांदूळ हा दळून घेतलेला आहे. दळलेला चीक पातेल्यामध्ये टाकला. आता या चिकामध्ये भरपूर पाणी टाकायचं आहे. साधारण चिकाच्या तीन चार पटीने पाणी यामध्ये घालायचं आहे. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी तांदूळ हा वाटून घेतला. रात्रभर त्यामध्ये पाणी घालून अशाच प्रकारे आपल्याला राहू द्यायचं आहे. आता चौथ्या दिवशी सकाळी हा चीक मी तुम्हाला दाखवते. कुरडई करायची आहे चौथ्या दिवशी. यामध्ये भरपूर पाणी टाकलेलं होतं. अशा प्रकारे पाणी हे वर येतं.
आपण रेशनचा तांदूळ घेतलेला होता. रेशनचा तांदूळ हा आधीच काळपट असतो आणि अशा प्रकारे जर का आपण त्यामध्ये भरपूर पाणी टाकून ठेवलं नाही, काळपट पाणी सगळं निघते आणि कुरडई छान अशी पांढरी शुभ्र दिसते. बघू शकता हे जे वरचं पाणी आहे ना काळपट, ते संपूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. चीक पाहू शकता किती पांढरा दिसत आहे आणि त्यावरचं पाणी हे काळपट निघालेलं आहे. सगळं पाणी अशा प्रकारे निथळून घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि फक्त चिकाचा वापर करायचा आहे कुरडई करण्यासाठी. मस्त असा गव्हाचा चीक असतो ना पांढरा शुभ्र, तसाच हा तांदूळाचा चीक सुद्धा झालेला आहे. संपूर्ण चीक हा मिक्स करून घ्यायचा आहे आणि एखादी घरातील पातेल्याने हा चीक आपल्याला मोजून घ्यायचा आहे. म्हणजे पाणी घेऊन आपण अगदी परफेक्ट अंदाजाने पाणी घेता येईल आणि चीक अगदी परफेक्ट होईल. कुठलंही भांडं घेऊ शकता तुम्ही, वाटी वगैरे कमी प्रमाणात करत असाल किंवा मोठ्या प्रमाणात करत असाल तर एखादी पातेल्याने मोजून घ्या. बघू शकता जेवढा चीक आहे ना तेवढाच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणून चीक घेताना केव्हाही मोजूनच घ्या, पाण्याचं प्रमाण अगदी अचूक होईल. आता चीक हा शिजवायचा आहे म्हणून जाड तळाचं पातेलं घ्यायचं आहे. पातेलं गॅसवरती ठेवलं, जेवढा चीक होता ना तेवढंच पाणी घेतलेलं आहे. पाणी या पातेल्यामध्ये टाकायचं आहे, गॅस चालू करायचा आहे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी येत असतानाच त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा किलो तांदूळासाठी एक पोहे खाण्याचा चमचा मीठ टाकलेला आहे. यामध्ये आपण सोडा किंवा पापडखार काही वापरायची गरज नाही, फक्त मीठ टाकायचं आहे. झाकण ठेवून घेऊ आणि पाण्याला मस्त खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. पाणी उकळलेलं आहे. गॅसची फ्लेम आता आपल्याला कमी करायची आहे. गॅस अगदी मंद केलेला आहे. मंद गॅसवरती एका हाताने हा चीक टाकायचा आहे आणि दुसऱ्या हाताने हा चीक आपल्याला एरायचा आहे. चीक हा एकदम टाकायचा नाही. बघू शकता अगदी बारीक धार मध्येच हा चीक टाकायचा आहे. जर का एकदम चीक हा टाकून दिला तर याच्या गाठी होऊ शकता. म्हणूनच मैत्रिणींनो चीक हा एरत असताना अशा स्वरूपामध्ये पातेल्यामध्ये सोडायचा आहे आणि एका हाताने लगेच ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मंदच आहे. मंद गॅसवरती आपण हा चीक एरून घेत आहोत. चीक एरत असताना व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही. बघू शकता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघत आहात. अशा प्रकारे हा चीक टाकलेला आहे. चीक हा सगळा टाकलेला आहे. आता जोपर्यंत चीक हा घट्टसर होत नाही ना तोपर्यंत आपल्याला अशाच प्रकारे हा चीक ढवळत घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी थोडीशी वाढवू शकतो आपण, पण मोठी करायची नाही. कमी ते मीडियम गॅसची फ्लेम केलेली आहे. कमी ते मीडियम गॅसवरती हा चीक आपण ढवळून घेत आहोत.
जसा हा चीक आपण मिक्स करतो ना तसा तो घट्टसर होतो आणि कंटिन्यू एकसारखा आपल्याला हा मिक्स करायचा आहे, म्हणजे यामध्ये गाठी होणार नाही. जर का व्यवस्थित नाही मिक्स केला ना, कुठेतरी आपण थांबलो तर यामध्ये गाठी होतात आणि मग त्या साच्यामध्ये सुद्धा अडकतात जेव्हा आपण कुरडई करतो त्यावेळेस. बघू शकता अगदी स्मूथ असा घट्टसर हा चीक झालेला आहे. त्यानंतर संपूर्ण चमचाला चिटकलेला चीक हा काढायचा आहे, यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस अगदी मंद करायचा आहे. मी घेतलेलं पातेलं हे जाड तळाचं आहे म्हणून असंच मंद गॅसवरती राहू दिलं. तुम्ही घेतलेलं पातेलं जर का हलक्या तळाचं असेल तर मग खाली तवा ठेवायचा आहे आणि तव्यावरती हे पातेलं ठेवायचं आहे आणि त्यानंतर मग गॅस कमी करायचा आहे. झाकण ठेवून साधारण दहा ते बारा मिनिटांसाठी हा चीक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. चीक शिजलेला आहे कसं ओळखायचं, तर चिकाचा आधीचा रंग जो असतो ना आणि चीक शिजलेला नंतरचा रंग पहा. चिकाचा रंग हा बदलतो. सुरुवातीला पांढरट दिसत होता, त्यानंतर मग आता थोडासा हा ट्रान्सपरंट दिसत आहे आणि शाईन सुद्धा आलेली आहे, मस्त अशी चमक आलेली आहे चिकामध्ये. अशा प्रकारे हा चीक झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हा मिक्स करायचा आहे, म्हणजे वरचा खालचा आतमधला चीक हा व्यवस्थित असा शिजला गेला पाहिजे एकसारखा. बघू शकता संपूर्ण चीक हा एकसारखा असा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि आता हा चीक कुरडई करण्यासाठी अगदी परफेक्ट झालेला आहे. साचा घेतलेला आहे. काही भागामध्ये साचा म्हणतात तर काही भागामध्ये सोरा. सोऱ्याला तेल किंवा तूप लावायची गरज नाही. या साच्यामध्ये मी हा चीक भरून घेते. चीक भरल्यानंतर साचा हा बंद करायचा आहे आणि कुरडई करायची आहे. तुम्हाला जर का मस्त छान अशा कलरफुल कुरडया करायच्या असल्या तर वेगवेगळ्या भांड्यांमध्ये हा चीक घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जो खाण्याचा फ्रूट रंग असतो ना तो रंग टाकायचा आहे, मिक्स करायचा आहे आणि मस्त लग्न रुखवतामध्ये जर का करायच्या असतील तर मग तुम्ही तांदूळाच्या मस्त कलरफुल सुद्धा कुरडया करू शकता. पण जर का घरीच खाण्यासाठी करत असाल तर मग यामध्ये मी कलर वगैरे काही टाकत नाही. मस्त अशा फुलासारख्या पांढऱ्या शुभ्र ह्या कुरडया होत असतात. चीक भरलेला आहे. आता प्लास्टिक पेपर घेतलेला आहे मी कुरडया करण्यासाठी जाड असा. प्लास्टिक पेपरला तेल किंवा तूप काही लावायची गरज नाही. प्लास्टिक पेपरवरती ह्या कुरडया मी करून घेते. तुम्हाला जर का प्लास्टिक पेपरवरती ह्या कुरडया करायच्या नसतील तर तुम्ही कापडावरती सुद्धा करू शकता. पण कापडावरती काय ना, दुपारी वाढल्यानंतर पालथा करायचा आहे कापड आणि खालची बाजूसुद्धा छान अशी व्यवस्थित वाढू द्यायची आहे. आणि त्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेस खालच्या बाजूला म्हणजे पालथ्या केलेल्या बाजूला पाणी शिंतडायचं आहे आणि मग त्या कुरड्या काढायच्या आहे. पण प्लास्टिक पेपरवरती तसं नसतं, अगदी सहज कुरडई वाढल्यानंतर ही निघत असते. मस्त छान अशी वेगवेगळ्या कडीच्या कडीदार आणि पांढऱ्या शुभ्र ह्या कुरड्या होत असतात. किती सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो ही कुरडई करण्यासाठी. गहू भिजत घालायची गरज नाही किंवा चीकही काढायची गरज नाही. फक्त तांदूळ भिजत घाला, तो दळून घ्या आणि मग अशा प्रकारे चीक एरून आपण मस्त पांढऱ्या शुभ्र अर्धा किलो तांदूळामध्ये अशा भरपूर ह्या कुरड्या करू शकतो.
कुरड्या संपूर्ण ह्या करून घेतलेल्या आहे. त्यानंतर मस्त कडकडीत अशा ह्या कुरड्या आपल्याला वाळून घ्यायच्या आहे. कुणाला सुद्धा विश्वास भासणार नाही का ह्या कुरड्या तुम्ही गव्हाच्या चिकापासून नाही तर तांदूळाच्या चिकापासून केलेल्या आहे. बघू शकता मस्त दोन दिवसासाठी ह्या कुरड्या मी कडकडीत अशा वाळून घेतलेल्या आहे उन्हामध्ये आणि वाळल्यानंतर अशा प्रकारे झालेले आहे. एकही कुरडई ही तुटत नाही आणि कुठेही तार पडत नाही कुरडईचे, असे मस्त फुलासारख्या ह्या कुरड्या दिसत असतात. एकदा करून ठेवलेल्या कुरड्या आपल्याला वर्ष दोन वर्षापर्यंत खाता येतात. चवीला सुद्धा छान लागतात आणि दिसायला सुद्धा मस्त अशा दिसतात. बघू शकता फक्त अर्धा किलो तांदूळामध्ये अशा ह्या भरपूर कुरडया झालेल्या आहे. तर आता ह्या कुरडया मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. कुरडई तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे गॅसवरती. कुरडईची साईज सुद्धा तुम्ही पाहू शकता, झाऱ्यावरती कुरडई ठेवली आणि तळल्यानंतर सुद्धा पाहू शकता मस्त दुप्पट तिप्पट ही कुरडई फुलत असते आणि फुलून तर पहा किती मस्त पांढरी शुभ्र अशी ही झालेली आहे. पहिली कुरडई ही आपण तळून घेतलेली आहे. अशाच प्रकारे मी तुम्हाला काही कुरडया तळून दाखवते. एक नाही तर संपूर्ण कुरडया अशा प्रकारे फुलत असतात. यामध्ये पापडखार किंवा खाण्याचा सोडा किंवा बेकिंग पावडर काही आपण वापरलेली नाही तरी सुद्धा ही कुरडई मस्त अशी फुलत असते. तर मैत्रिणींनो, आपण हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आलातच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी आवडला असेल तर नक्कीच आपल्या Devdarshan Kitchan चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटन आहे, घंटीचे बटन दाबून तुम्ही ऑलवरती क्लिक करा. असं केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि सगळ्यात आधी आपल्या अशा छान रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहता येतील. बघू शकता काही कुरड्या मी या ठिकाणी तळून घेतलेल्या आहे. मस्त दुधासारख्या पांढऱ्या शुभ्र दिसत आहे आणि मस्त अशा खुसखुशीत ह्या कुरड्या होत असतात. कुरड्या तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, म्हणजे आवाजावरून तुमच्या लक्षात येईल किती मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत ह्या कुरड्या झालेल्या आहेत. तर या उन्हाळ्याच्या रेसिपीमध्ये तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून पहा. नेहमीच तुम्ही अशाच प्रकारच्या ह्या कुरड्या कराल. खूप मस्त अशी सोपी आणि चविष्ट रेसिपी आहे, नक्कीच करून पहा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.